बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्या सोबत आहे सनी सुरेशराव पारवे. आपण प्रभाग क्रमांक आठ मधून अजित पवार गट तर्फे राष्ट्रवादीतर्फे आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. सनी भाऊ, आम्ही आपल्याकडनं विचारून घेऊ, म्हटलं आता तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, कशा प्रकारचे आपण विकास करणार, काय मुद्दे आहे आपले प्रभागाचे, त्याबद्दल सांगा.
नमस्कार, माझे नाव सनी सुरेशराव पारवे. मी प्रभाग क्रमांक आठ बाजार चौक सावनेर इथनं उभा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे. मला हे पद आपले गोपाल भाऊ गटे यांच्यातर्फे मला या पार्टीला यायला संधी मिळाली, त्याच्याबद्दल यांचे खूप मनपूर्वक आभार. मी जनतेला सामोरं जाऊन काय विकसित होईल आमच्या पार्टीकडून, आम्हाला त्यांना काय डोनेशन्स वगैरे देण्यात येईल या थोडाफार इन्फॉर्मेशन देण्यात चाहतो. आमचे वित्तमंत्री आहे अजितदादा पवार. आता आमचे कसं आहे, हल्ली आता नवीन नवीन पार्टी दादामुळे उभारण्यात आलेली आहे आणि सामोरं जाऊन हीच होप ठेवतो की आमच्या पार्टीला जर प्रतिसाद मिळाला तर आम्ही सावनेरचं भरपूर विकसित करण्यात येणार. आम जनतेला माझी एकच निवेदन आहे की आपल्याला कोणते फंड्स येतात हे आपल्याला काही माहीत नसतात. ते नगरसेवकांचं काम असतात की त्यांना काय प्रतिसाद वगैरे द्यायचा आहे, त्यांना काय सांगायचं आहे, ते आम्ही आपल्या पार्टीतर्फे आपल्याला सांगू. जर आपण आमच्या पार्टीला निवडून आणलात तर आमच्या नगरसेवकांकडून सावनेरचा विकास नक्की होईल यांची मी खात्री देऊ शकतो तुम्हाला.
सावनेरमध्ये आपण बघितलं की जे विकास जे आहे कुठेतरी थांबलेला आहे, ते परिपूर्ण करण्यासाठी भवानी पॅनल लढवलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटतर्फे. तर मला हे सांगा की आता युवकांचे बी प्रश्न अनेक प्रलंबित आहे. युवकांना मेनस्ट्रीममध्ये आणून त्यांना शिक्षित करणे आणि जे आपलं निर्व्यसनी करणे, व्यसन पण पुष्कळ वाढलेलं आहे, त्यासाठी युवकांना आपण काय, युवकांसाठी आपण काय करणार पुढे आता तुम्ही जर जिंकून आले तर त्याबद्दल सांगा.
मला जर जनतेने निवडून आणून दिलं तर युवकांचे आता आपल्या सावनेरमध्ये तर प्रतिसाद भरपूर आता डाऊन होत चाललेला आहे. जिकडे तिकडे व्यसनाकडे युवक आता शिक्षणाकडे न वळता व्यसनाकडे वळत आहे. तर आमची त्यांना एकच अपील असेल की तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्या, आपल्या परिवारांकडे टाईम द्या. आपल्या सावनेर क्षेत्रामध्ये असे भरपूरसे बार पण झालेले आहे. तुम्ही ऐकलं पण असेल की सगळ्यात मोठं क्षेत्र आहे आपल्याकडे म्हणजे मदिरापान करायसाठी.
तर लोकांना बस इतकी आपण विनंती करू शकतो, कारण आपण कोणाच्या मनामध्ये जाऊन त्यांना प्रवृत्त नाही करू शकत की तुम्ही हेच करा. बस आपण त्यांना एक विनंती करू शकतो की या व्यसनापासून आपण दूर राहा आणि आपल्या सावनेरला थोडंसं प्रतिष्ठित वाढवा. सावनेरच्या मुल मुलांना जे युवक आता नवीन नवीन तयार होत आहे त्यांना आपण मार्गदर्शन प्रॉपरली करा, जेणेकरून आपले युवक त्या मार्गावर वळणार नाही, इतकं आपण सांगू इच्छितो. कारण आपण त्यांच्या मनामध्ये घुसू नाही शकत, त्यांना सांगू नाही शकत, हे आपल्याला सांगू शकतो.
बरोबर. तर प्रभाग क्रमांक आठचे जे नागरिक आहे, जे तुम्हाला वोटिंग करणार आहे राष्ट्रवादी पक्षाला, त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
जी, माझा मेसेज हा राहणार की आपल्या जो ग्रुपमध्ये आता म्हणजे आमचा जो ग्रुप पॅनल बनलेला आहे हा शिक्षित आहे, सगळ्यांना एज्युकेटेड आहे, सगळ्यांना कसं आहे नगरसेवकाचं काय काम असतात सगळ्यांना माहीत आहे. आज आजकालच्या याच्यामध्ये आता जे चालू आहे नगरसेवक की मला निवडून द्या, मला निवडून द्या, मी असं नाही म्हणत की मला निवडून द्या, बट तुमची जर ॲबिलिटी असेल त्या पदाला तुम्ही बसण्याची, तुम्ही त्या व्यक्तीला निवडून द्या. आता आमचा जो पॅनल बसलेला आहे तो वेल एज्युकेटेड आहे, सगळ्यांना म्हणजे घेऊन चालणार आहे, मतभेद न करणार आहे, मत फोडणी न करणार आहे, एकामेकांना सपोर्ट करून चालणारा पॅनल आहे. आणि असा पॅनल जर आपल्या सावनेर क्षेत्राला लाभला तर आपल्या सावनेर क्षेत्राचं हंड्रेड पर्सेंट विकास होईल, हा माझं एक मत आहे. सनी सुरेशराव पारवे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक नगरसेवक म्हणून गोपाल भाऊनी मला नेमला आहे. इथे प्रभाग क्रमांक आठला मी अ क्षेत्रातून लढत आहे. आमचे दोन पॅनल आहे, एक शीतल माटे आणि एक सनी सुरेशराव पारवे. धन्यवाद.
ठीक आहे.